नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. भाईओ, मा हरीश राठोड. ब्याओ जे काही शनिवारी सांजेर पाच बजे जे आपली छोरी पर जे अन्याय करताना जे सांजेर पाच बजे शनिवार जे कुये में फेक मिले ते बियाओ, पोलीस तपास करे में खूप कांचकुंच किदो. पोलीस को एकदम निष्काळजीपणाची तपास किदो, व्यवस्थित तपास कोणी किदो. आणि जत म आयर आब विचार किदो तर आज परभाती म जको पोचरो छु आणि परभाती मन आज मालम पडरो की पोरी जको कुयम पडी इच करतानी. तो बियाओ म जे टेमेनु कुयम पडी पोरी देखेन गयो तो म त देखेर बाद असो मार डायरेक्ट माथो काम कन किदो बिया. वो पोरी सारी मुंडो फोड मेलेच बिया, सारी आखी फोड मेलेच बिया. आपले पोरी पर अन्याय मेलोच. तो मार सारी गोरमाटी ना एकच मार हात जोडून विनंतीच, तम जर खरी गोरमाटी रे लोई हेणू, तम जर गरमाटी जर खरी जर पैदास हेणू रे ए गोरमाटी हो, आप तरी जाग जाओ बेटा हो. अरे ओटालो दांडो आणि एनो दखा दो ए गोरमा ए गोरमाटी ताकद कायचे सरकारेनं, ए देवेंद्र फडणवीस दखा देव, ये एकनाथ शिंदे दखा देव आणि ये पंतप्रधान मोदीन दखा देव की गोरमाटी अन्याय करे बेटा हो तो तमार कपडा विसला तमार डिले प्रकार छने. बारामतीर बारामतीर गोरमाटीन केणूच कोई भी साटा तोडो मत आणि कोई भी साटा तोड़े जाओ मत. पूरी बारामती कंपनी बंद करो. हीच मारा अक्षाचं बियो, ही मारो भाईनं न्याय मिळेन चावचं. यार छोरी ग्यारह वर्ष छोरी बांधण्या मेलोच. जर आप भी तमार लोईन चटो तो तम मर्या गोरचो. अरे थोच तमार गोरमाटी बर. जय हिंद, जय जवान, जय संविधान.